Shri Swami Samarth, Jai Mahakali.
चला, आज आपण live काही चर्चा करणार आहोत आषाढी अमावस्या दीप अमावस्येच्या विषयी. श्री स्वामी समर्थ. बघा, जे जॉईन झालेले आहेत ना त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तरी लिहा, म्हणजे मला तरी कळेल किती जॉईन होतात आहेत ते. बघा, चोवीस तारखेला आषाढी अमावस्या आहे. आषाढी महिन्याचा, आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आहे. सर्वात मोठी आणि सर्वात प्रभावी महत्वाची अशी ही अमावस्या असते. तर ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला भरपूर काही सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग पण ह्या आषाढी अमावस्येच्या दिवशी योगायोगाने जुळून आलेला आहे. आता आषाढी अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग. आता अमावस्या म्हटलं तर आपण माता महालक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष अशी सेवा करतो आणि गुरुपुष्यामृत योग देखील महालक्ष्मीच्या सेवेसाठीचाच दिवस असतो, योग असतो. तर अशी आपल्याला सुवर्ण संधी आलेली आहे. ह्या दोन्ही हे दोन्ही जे योग आहेत ते एकाच वेळेला आलेले आहेत आणि या दोन्ही योगांमध्ये आपण ज्या काही सेवा महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंची करणार आहोत त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कितीही प्रकारचं अडचण, आर्थिक अडचण आहे त्याच्यातून आपल्याला तोडगा नक्की मिळणार, त्याच्यातून आपण बाहेर नक्की पडणार आहोत. कितीही कर्जबाजारी झालेलो असो, कुठून ना कुठून तरी नक्कीच आपल्याला मार्ग सापडणार आहे आणि त्या मार्गातून आपण नक्कीच बाहेर येणार आहोत. त्याचबरोबर आपल्या घराला, आपल्या घरातील मुलांना किंवा आपल्या पतींना, मुलांना काही नजर दोष झाली असेल, कोणाला काही वाईट बाधा लागलेली असेल, निगेटिव्हिटी त्यांच्यावरती प्रभाव पडला असेल, त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये आपली मुलं चिडचिड करतात, रागीटपणा येतोय. हल्लीच्या काळामध्ये अगदी लहान लहान मुलं अगदी खूप चिडचिडपणा करत आहेत. तर अशा वेळेस देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी भात, आळणी भात करायचा आहे, शिजवायचा आहे आणि तो भात अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांच्या अंगावरून आपल्याला उतरवून बाहेर टाकायचा आहे.
त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरती सोने खरेदी करणे याला अत्यंत महत्त्व दिले गेलेलं आहे. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, ज्या गुरुपुष्यामृत योगावरती सोने आणि चांदी खरेदी केली जाते तर त्याचा आपल्याला दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला लाभ मिळतो. आता सोन्याचा भाव एवढा पूर्ण गगनाला भिडलेला आहे, अगदी सामान्य तुम्हा आम्हाला घेण्याची म्हणजे आपली आता एवढी क्षमता नाही आहे की सर्वच जण जाऊन अगदी एक एक तोळाभर सोनं खरेदी करून घेऊ शकतो, परंतु त्यातल्या त्यात आपल्याला म्हणजे जेवढं झेपेल तेवढं सोनं आपण नक्कीच ह्या दिवशी खरेदी करू शकतो. अगदी लहानातील लहान वस्तू खरेदी केली तरी देखील चालेल, परंतु गुरुपुष्यामृत योगावरती सोनं खरेदी करणे अत्यंत महत्त्वाचं असतं. बघा, असं नाही की आपल्याकडे पैसे नाही आहेत, पैसे सर्वांकडेच असतात, परंतु कुठे आपल्याला ते पैसे इन्व्हेस्ट करायचं आहे हे देखील आपल्याला कळलं पाहिजे आहे, जेणेकरून ते आपण जिथे इन्व्हेस्ट केलेलं आहे त्याचा आपल्याला लाभ मिळा मिळाला पाहिजे. आता आपण हॉटेलमध्ये वगैरे जातो, पूर्ण फॅमिली वगैरे जरी गेलो तर तिथे दोन अडीच हजार तर असे सहज जातातच. मग आपण एवढ्या पैशामध्ये काही ना काहीतरी छोटी तरी एखादी वस्तू सोन्याची आपण नक्कीच खरेदी करू शकतो. ती वस्तू देखील खरेदी करणे गुरुपुष्यामृत योगावर अतिशय शुभ मानलेलं असतं. आणि आपण ह्या गुरुपुष्यामृत योगावर जर सोनं खरेदी केलं तर आपल्यावर भविष्यामध्ये कधीही ते सोनं गहाण ठेवण्याची किंवा सोनं विकण्याची आपल्यावरती कधीही बोलता ते वेळ येत नाही. चोवीस पुष्य नक्षत्रांचा राजा गुरुपुष्य नक्षत्राला म्हटले गेलेले आहे. त्याचबरोबर आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घरामध्ये, सर्वांच्याच घरामध्ये माता महालक्ष्मीची मूर्ती असते. माता महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर काही हरकत नाही, अन्नपूर्णाची मूर्ती असते किंवा मग आपल्या कुलदेवीची टाक असेल, कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीची मूर्ती असेल, तर ह्या मूर्तींना देखील आपल्याला नित्यसेवा आपण ज्या प्रकारे म्हणजे सकाळी उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर ज्या प्रकारे आपण देवपूजा करतो अगदी त्या प्रकारेच आपलं देवघर अमावस्येच्या दिवशी छान स्वच्छ पुस स्वच्छ करून घ्यायचं आहे, पुसून काढायचं आहे छान. आपल्या देवघरातील प्रत्येक देवी देवतांची मूर्तींचा आपण छान त्यांना अभिषेक करायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. त्यांना सर्वांना गंध, अक्षता, हळद कुंकू अर्पण करायचे आहेत, पुष्प अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सदैव माता महालक्ष्मीचा आशीर्वाद राहावा म्हणून आपण माता महालक्ष्मीच्या मूर्तीवरती आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा करायचा आहे अगदी आता सर्वांना ठाऊक आहे. अगदी युट्यूबवरती तुम्ही एक व्हिडिओ सर्च करायला गेला तर तुम्हाला शंभर व्हिडिओ तुम्हाला सापडतील. नक्कीच तुम्ही तिथे जाऊन न माहीत असणाऱ्यांनी तिकडे जाऊन चेक करा आणि अभिषेक करा. माता महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर अन्नपूर्णेची मूर्ती असेल किंवा मग आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल, किंवा तेही नाही आहे तरी काही हरकत नाही. कुळदेवीचा टाक, कुळदेवीची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर ह्या कुळदेवीच्या मूर्तीवर देखील आपण अभिषेक करू शकतो. अभिषेक करत असताना युट्यूबवरती आपल्याला श्री सुक्ताचं आपण श्री सुक्त लावून द्यायचं आहे. फक्त कानाने ऐका आणि अभिषेक करा. तुम्हाला म्हणणे श्री सुक्त बोलता येत असेल, पठण करता येत असेल तर नक्की म्हणा, बोला. जर पठण करणे बोलणे शक्य नाही तर तुम्ही युट्यूबवर लावून दिलात तरी देखील चालेल. त्याचबरोबर आषाढी अमावस्या म्हणजे दीपा अमावस्या त्याला म्हटले गेलेले आहे. आता जे नॉन व्हेजिटेरियन आहेत तर त्यांच्यासाठी आषाढी अमावस्या म्हटलं तर गटारी असते, गटारी स्पेशल. तर मद्यपान करणे, मांसाहार करणे हे त्यांच्यासाठी एक पार्टी असं तो दिवस त्यांच्यासाठी असतो. परंतु आषाढी अमावस्या ही फक्त पार्टी म्हणून बघण्याचा दिवस नाही. त्या दिवशी आपल्याला दीप अमावस्या असते, दिवांची आपल्याला आवस करायची असते. आता आवस करायची आहे म्हणजे काय, तर आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो. त्याचबरोबर प्रत्येक सणवार असतील, कुठली आपली विशेष अशी पूजा असेल, व्रतवैकल्य असतील, त्यावेळी देखील आपण वेगवेगळे दिवे वापरत वापरत असतो. आपण दिवाळीला दिवे लावतो. तर असे प्रत्येक अगदी लहानातील लहान दिवे असू दे, मोठे दिवे असू दे, निरांजन असतील, समई असेल, मोठ्यातील मोठी, लहानातील लहान समई, जे काही आपल्या घरामध्ये जेवढे दिवे, निरांजन, समई आहेत ते सर्व ह्या अमावस्येच्या दिवशी बाहेर काढायचे आहेत. जरी आपण ते वापरत नसू तरी देखील ते बाहेर काढायचे आहेत. स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे त्यांना आणि एका चौरंग आणि पाटावरती त्यांची मांडणी करायची आहे आपल्याला. एरवी आपण आपल्या देवपूजामध्ये, देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करतो आणि त्याच्यानंतर देवपूजा आपण सुरुवात करतो आणि देवपूजा झाल्यानंतर त्या आरतीने म्हणजे दिव्यांनी तुपाचा निरंजन वगैरे आपण लावतो, त्या निरंजनाने आपण आपल्या देवांना ओवाळतो. परंतु दीप अमावस्या अशी एक तिथी आहे, त्या दिवशी आपण ह्या दिव्यांना ओवाळायचं असतं. आता ह्या दिव्यांना पण कसे ओवाळायचे आहे, तर आपल्याला ह्या दिव्यांना ओवाळायसाठी कणकेचे दिवे करायचे असतात. आता कणकेचे दिवे प्रत्येक भागामध्ये म्हणजे त्यांच्या त्यांच्या रूढी परंपरानुसार तुम्ही तुमच्या घरामध्ये जसे तुम्ही कणकेचे दिवे करता त्या प्रकारे तुम्ही करू शकता. परंतु दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या दिव्यांना ओवाळण्यासाठी कणकेचे दिवे तयार करताना त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं असतं आणि किंचितशी आपल्याला हळद घालायची असते. तर असे कणकेचे दिवे आपल्याला तयार करायचे आहेत आणि त्या दिव्यांनी आपल्या ज्या घर देवघरातील घरातील जे दिवे आहेत, इतर दिवे ज्यांना आपण चौरंगावरती मांडलेलं आहे, त्यांचे पूजन केलेलं आहे, त्यांना हळद, कुंकू, अक्षता, पुष्पांजली दिलेली आहे, अगरबत्ती, धूप, दीप त्यांना देखील आपल्याला दाखवायची आहे आणि कणकेच्या दिव्यांनी ते प्रज्वलित करायचं आहे कणकेचे दिवे. आता त्याच्यामध्ये तुम्ही तेल घाला, तूप घाला, ते तुमची इच्छा, परंतु कणकेच्या दिव्यांनी त्यांना ओवाळायचं आहे आणि ते ओवाळून झाल्यानंतर ते कणकेचे दिवे आपण ज्यांनी त्या ओवाळलेले आहेत त्याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या घरातील लहान मुलांचं देखील आपल्याला औक्षण करायचं आहे.
तुमच्या घरामध्ये किती अगदी तान्हं बाळ असेल, नुकतंच जन्मलेलं, म्हणजे अगदी दहा बारा दिवसाचं असेल, एक आता एक दिवसाचं तर घरात नसणार, दहा बारा दिवसाचं जरी बाळ असेल तरी देखील आपण त्या कणकेच्या दिव्यांनी त्या मुलाचं बाळाचं औक्षण करायचं आहे. तुम्ही ह्या दिव्याने जर आपल्या बाळाचं औक्षण केलं तर त्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचबरोबर त्याच्या आरोग्य संबंधीच्या काहीही तक्रारी त्याला राहत नाही. कारण गुरुपुष्यामृत योग आणि आषाढ अमावस्या, दीप अमावस्या हा योग एकत्र आलेला आहे, जुळून आलेला आहे आणि ह्याला सुवर्ण संधीच म्हटली गेलेली आहे. म्हणून ह्या सुवर्ण संधीचा जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढा आपण लाभ करून घ्यायचा आहे. बघा, आता आपण सेवा करतोय तर आपण फक्त घरात बसून आपल्याला कुठून कुठेतरी असं पैशाचं घबाड असं मिळणार आहे किंवा वरून पैशाचा पाऊस होणार आहे तर असं काही होत नाही. पैसे कमवण्यासाठी आपल्याला घराच्या बाहेर जावं लागतं. पैसे कमवण्यासाठी आपल्या आपण शिक्षण करतो, बाहेर पडतो घराच्या, नोकरी व्यवसाय करतो, परंतु त्या ठिकाणी आपण जे काही करत आहोत तिकडे आपल्याला यश मिळण्यासाठी, आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथ मिळण्यासाठी काही सेवा ह्या अत्यंत आवश्यक असतात आणि ह्या करायच्याच असतात. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या पाठीशी, आपल्या डोक्यावरती आपल्या देवी देवतांचा वरदहस्त राहतो, त्यांची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होते आणि जेव्हा त्यांचा कृपा आपल्याला प्राप्त होतं तेव्हा आपल्या नशिबाची जोड आपल्याला मिळते. आणि आपण ज्या ठिकाणी आपण मेहनत करतोय, कष्ट करतोय, काबाड कष्ट करतोय, अगदी अहोरात्र दिवस रात्र आपण एका गोष्टीच्या पाठी आहोत, दिवसभर रात्रभर आपण आपल्या व्यवसायामध्ये गुंतलेले आहोत, तरी देखील आपल्याला तिकडे यश मिळत नाही, मनासारखा मोबदला आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. तर अशा वेळी आपण जेव्हा सेवा करतो त्या सेवेचा मेवा नक्कीच मिळतो आणि त्याच्यामुळे आपलं नशीब आपल्याला साथ देतो. आणि जे काही ब्लॉकेजेस असतात ते ब्लॉकेजेस आपल्या आयुष्यामध्ये असेल किंवा मग आपल्या कुंडलीमध्ये असतील ते सर्व ब्लॉकेजेस आपोआप नष्ट होऊ लागतात आणि आपल्या कष्टाला हे शंभर टक्के यश मिळतं. आपल्या कष्टाचं कुठे ना कुठेतरी चीज होतं आणि हे आपल्याला नक्की पाहायला देखील मिळतं. म्हणून सेवा करणे हे अत्यंत गरजेचं आहे. फक्त असं म्हणून चालत नाही की मी हे केलं, मी ते केलं, पण तुम्ही ते कशा प्रकारे केलंय, तुम्ही तुमचे एफर्ट्स किती दिलेले आहेत त्या सेवेसाठी, तुम्ही किती मनाने आणि श्रद्धेने ती सेवा केलेली आहे ते देखील ह्या ठिकाणी महत्वाचे असते. बघा, प्रत्येक देव देवी देवता सगळे फक्त त्या भक्ताचा भक्तिभाव बघत असतात. मग त्या ठिकाणी तुम्ही किती मोठा, किती महागडी फुलं आणा, किती महागडं सेवा पूजेचं सामान आणा, त्याला काहीही मोल राहत नाही. तुमची भक्तिभाव त्या ठिकाणी देव पाहत असतो. म्हणून ज्या आपण सेवा करतोय, व्रतवैकल्य करतोय, अगदी भक्तिभावाने करा, अगदी मनाने आणि श्रद्धेने एकनिष्ठ राहून करा. बघा, त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला अनुभवायला मिळतीलच.
आता गुरुपुष्यामृत योगावरती बरेचसे जण आहे सोने खरेदी करतात, परंतु आता सोन्याचा भाव वाढला आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला सोने खरेदी करणे शक्य नाही आहे. परंतु सोन्यापेक्षाही जास्त अशी मौल्यवान वस्तू आहे, ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णूंना रंग पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला बाजारातून हळद अगदी दहा रुपयाची का असेना आपण हळद घेऊन यायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल आपण जेव्हा किराणा माल वगैरे घेतो तेव्हा आपण एकत्रच महिन्याभरचं राशन आपण घेऊन येतो, परंतु गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अगदी दहा रुपयाची हळद जरी आणली तरी देखील ते लाख मोलाची ठरते. आपण त्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे आणि ती हळद एका वाटीत काढायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीला आपल्या कुळदेवीचं पूजन केलेलं आहे तिच्या समोर आपण ते ठेवायचं आहे. ती हळद तिला अर्पण करायची आहे. पूर्ण दिवसभर रात्रभर ती हळद तिथे तशीच राहून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण ती हळद उचलायची आहे आणि आपल्या किचनमध्ये आपण जे काही सात्विक जेवण करणार आहोत म्हणजे शाकाहारी जेवण करणार आहोत त्याच्यामध्ये आपण ती यूज करू शकतो. आपण आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करत असतो. हळदीचे लेपन केल्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात, त्यांना अत्यंत प्रिय असं असतं ते. आणि जेव्हा भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्या घरामध्ये ते प्रवेश करतात, आपल्या घरात ते दीर्घकाळापर्यंत राहतात, त्यांच्या पाठोपाठच स्वतः माता महालक्ष्मी देखील येत असते. बघा, आपण आर्थिक परिस्थिती आपली मजबूत करण्यासाठी भरपूर अशा सेवा वगैरे करतो महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, परंतु क्वचित असे काही लोकांना माहित असेल की आपण पैशासाठी फक्त महालक्ष्मीचा धावा करणे अत्यंत चुकीचं आहे. बघा, महालक्ष्मी कुठे असते? महालक्ष्मी ही भगवान विष्णू सोबतच असते, ती कधीही एकटी नसते. म्हणून ज्या घरामध्ये माता महालक्ष्मी बरोबरच भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये महालक्ष्मी माता ही स्वतः आपोआप ती प्रवेश करते. मग ह्या वेळेस आपल्याला तिची कोणतीही सेवा करण्याची गरज देखील राहत नाही, ज्या घरामध्ये माता ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. म्हणून तुम्ही अगदी नित्य सेवेमध्ये विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्र नामावली आहे ते तुम्ही अगदी रोज तरी एक वेळेस तरी का होईना युट्यूब वरती लावा आणि फक्त ऐका. तुमच्या घरामध्ये अगदी थोडासा मोठा आवाज केला तरी काही हरकत नाही, टीव्हीचा युट्यूबवर लावून दिल्याने. फक्त तुमच्या कानामध्ये ते शब्द पडू द्या, त्या ओव्या पडू द्या विष्णू सहस्त्रनामाच्या. बघा, तुम्हाला एका महिन्याच्या आतमध्ये एवढे पॉझिटिव्ह रिझल्ट येतील, तुम्ही स्वतः हा उपाय तुम्ही स्वतः दुसऱ्यांना सांगाल, एवढं ते ऊर्जस्वी आणि प्रभावी असं विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्र नामावली आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र देखील आहे.
तर अशा काही छोट्या छोट्या सेवा असतात, त्याच्यामुळे आपल्याला काही फिजिकली करावं तर लागत नाही, फक्त टीव्हीला लावून द्यायचं आहे आणि ऐकायचं आहे. पण ऐकायचं आहे म्हण ऐकायचं आहे म्हणून ऐकायचं नाही, तर ते शब्द, त्याच्या ओव्या, ते ग्रंथ कानामध्ये पडतोय, मनामध्ये जातोय, डोक्यामध्ये जातोय, अशा प्रकारे लावून द्या. अगदी दहा बारा मिनिटं आपण फक्त शांत बसायचं आहे आणि ते ऐकायचं आहे आणि त्याचे घरभर आपल्या त्याचा आवाज, त्याचा नाद घुमू द्या. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा लहरी निर्माण होतील. आपल्या घरात जे काही निगेटिव्हिटी असेल, ज्या कोणी माणसाची, व्यक्तीची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आलेली असेल, बघा आपल्या घरामध्ये भरपूर माणसं येत असतील, आपले फ्रेंड्स येतात, बाजूचे शेजारी वगैरे कोणी येत असेल, ती व्यक्ती कोणत्या माइंडने, कोणत्या थॉटने आपल्या घरात येतं आपल्याला कळत नाही. त्यावेळी ती व्यक्ती आलेली आहे आणि तिच्या मनामध्ये असेल, तिच्या डोक्यामध्ये काही वेगळं असेल की हा ह्याचं घर खूप स्वच्छ आहे, खूप सुंदर आहे, असं माझं का नाही आहे, किंवा त्याचं नजर आपल्याला आपल्या घरात लागते, आपल्या घरातील व्यक्तींवरती लागते, तर त्याचा दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागतो. त्याच्यामुळे आपल्याला मानसिक डिप्रेशन येतं, मानसिक स्थिरता राहत नाही, त्याचं नंतर आपण आजारपणामध्ये त्याच्यामध्ये जातो. तर हे सर्व टाळण्यासाठी आपल्या घरामध्ये अगदी नित्यसेवेमध्ये तुम्ही हा एक नियम स्वतःला लावून घ्या. फक्त दररोज सकाळी संध्याकाळी तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल, फक्त विष्णू सहस्त्र नाम, विष्णू सहस्त्र नामावली या दोघांपैकी एक तुम्ही लावा आणि ऐका. तुमच्या घरामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी येणार नाही, कुठलाही नजरदोष राहणार नाही. एवढी प्रभावी अशी ताकद त्या विष्णू सहस्त्र नामामध्ये आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरती भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, तर आपल्या घरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख असेल तर, तुमच्याकडे तो शंख नाही आहे तर काही हरकत नाही, पण कोणाकोणाच्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असतो तर त्या दक्षिणावर्ती शंखाची देखील आपण त्या दिवशी विशेष असे पूजन, म्हणजे त्याला अभिषेक करायचा आहे, गंध पुष्पांजली त्यांना अर्पण करायची आहे आणि फुलं वगैरे वाहून त्याची पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, छानपैकी त्या दक्षिणावर्ती शंखाची पूजन करायचे आहे. फक्त दक्षिणावर्ती शंखाचं पूजन केल्यामुळे आपल्याला भगवान विष्णू त्याचबरोबर माता महालक्ष्मीचा भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींसोबत जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील ते सर्व काही नष्ट होण्यासाठी मदत होतात. हे स्वतः मी माझ्या घरामध्ये करते आणि हे माझे सर्व अनुभवाने मी तुम्हाला सांगत आहे. मी फक्त इकडून तिकडून काही कॅच केलेलं आहे तुम्हाला सांगते, ह्याच्यातली ही अजिबात गोष्ट नाही. जे काही आपण स्वतः अनुभव करतो, जे काही आपण फॉलो करतोय ते त्या दुसऱ्यांना आपण सांगणे हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्याचं देखील पुण्यफळ हे मला नक्कीच मिळेल. कारण माझ्यामुळे जर आज जे कोणी लाईव्ह असेल त्यांनी जरी ह्या सेवा केल्या तरी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप छान शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट येणारच आणि त्यांचा कुठे ना कुठेतरी आशीर्वाद हा मला नक्कीच मिळेल.
म्हणून मी तुमच्यापर्यंत अगदी जीव तोडून हे सर्व सांगत असते. माझ्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला हे सांगत असते, शेअर करत असते. नक्कीच तुम्हाला जेवढे शक्य होतील तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही त्या सेवा करत जा. सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. बघा, आपण ज्या ठिकाणी कधी गेलोच नाही आहे त्या ठिकाणचा आपल्याला काही अनुभवच नसतो ना. मग तिकडचा अनुभव आपल्याला घेण्यासाठी त्या ठिकाणी जावं लागतं. फक्त असं बोलून चालत नाही, नाही असं काही होत नाही, तसं काही होत नाही, नाही असं काही नसतं. तुम्ही जेव्हा आध्यात्मिक मार्गामध्ये याल, जेव्हा सेवा करायला रुजू व्हाल, तेव्हा तुम्हाला कळेल सेवेमध्ये किती प्रचंड प्रमाणामध्ये ताकद असते. आता जे कोणी स्वामी सेवेकरी आहेत, स्वामी भक्त आहेत, त्यांना तर नक्की माहिती असतं, परंतु वेळेच्या अभावी, कामाच्या अभावी ज्यांना सेवा करणे शक्य नाही आहे, काही नाहीये, तर त्यांनी अशा विशेष काही तिथी असतात, दिवस असतात, अमावस्या, पौर्णिमा अशा काही तिथी असतात. या तिथींना जरी जरी तुम्ही सेवा वगैरे केली ना तरी देखील तुम्हाला छान रिझल्ट मिळतील. तर नक्की आपण ह्या आषाढी अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग दोन्ही एकत्र आलेले आहेत, म्हणून जेवढ्या सेवा सांगितलेल्या आहेत तेवढ्या नक्की करा. त्याचबरोबर महिला, आवर्जून महिला घरामध्ये कुंकुमार्चन सर्वांना ठाऊक आहे. आता कुंकुमार्चन कसं करायचं असतं, हळदीने कुंकुमार्चन करा. आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये ज्या काही देवीचे मूर्ती असेल, टाक असेल, त्या मूर्तीवर आपण कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन केलेलं कुंकू दररोज आपल्या कपाळी लावा. आपण कुठे कामाला बाहेर जातोय, आपली मुलं असतील, मोठी लहान कोणीही असेल, शाळेला चाललंय, कॉलेजला चाललंय, नोकरीला चाललेले आहेत, पती आहेत, त्यांच्या कपाळी लावून द्या. नक्कीच त्यांना पॉझिटिव्ह रिझल्ट तिथे येतील. कुठल्या महत्वाच्या कामासाठी तुम्ही जाता आहात, ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही तुमच्या कपाळी लावा. कुंकुमार्चन करत असताना श्री महालक्ष्मी अष्टक आपण म्हणू शकतो, म्हणता नाही येत आहे काही हरकत नाही, युट्यूबला लावून द्या. कनकधारा स्तोत्र आहे, खूप असे श्री सुक्त आहे, खूप असे स्तोत्र आहे आपल्या धर्मशास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेले आहे. फक्त आपण त्याचा वापर केला पाहिजे आणि त्याचा वापर करून आपल्याला जेवढे लाभ मिळतात ना ते लाभ आपल्याला घ्यायला पाहिजे, घेता आले पाहिजे आहेत. जेवढ्या सेवा आपण नक्कीच करायच्या आहेत गुरुपुष्यामृत योग आणि आषाढी अमावस्येच्या दिवशी. त्याचबरोबर संध्याकाळी दीपपूजन नक्की करा. बघा, आपल्या घरामध्ये ज्या प्रकारे अंधार असतो, आता बघा रात्रीच्या वेळेस काळोखामध्ये आपण दिवा प्रज्वलित करतो, त्याच्यामुळे प्रकाश येत असतो. तर फक्त आपल्या घरामध्येच, बाहेर परिसरातच नव्हे तर आपल्या मनामध्ये पण भरपूर प्रकारामध्ये अंधार आहे. अंधार म्हणजे काय, निगेटिव्हिटी भरलेली असते. कोणाविषयी द्वेष असेल, कोणाविषयी राग असेल, काही मत्सर असतील, तर हे सर्व काही पूर्णपणे क्लीन होण्यासाठी, एक म्हणेल म्हणजे आपली बॉडी पूर्णपणे क्लीन होण्यासाठी दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची आवस नक्की करा. सर्व दिव्यांची यथाशक्तीप्रमाणे पूजन करा.
नक्कीच तुम्हाला बघा, ज्यांनी फर्स्ट टाइम हे हा व्हिडिओ पाहून, हे लाईव्ह पाहून जर तुम्ही फर्स्ट टाइम करत असाल, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये येत्या वीस दिवसामध्ये एवढे छान अनुभव येतील ते तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगाल. फक्त तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत बस, बाकी काही विशेष असं काही करायचं नाहीये आपल्याला. कुठून काही हजार लाखो रुपयाचं काही आपल्याला आणायचं आहे नाही, काहीच नाही. घरामध्ये बसून आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आषाढ सॉरी अमावस्येच्या दिवशी, मग आता कोणतीही अमावस्या असू दे किंवा पौर्णिमा असू दे, आपल्या आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो. आता मुख्यतः महिला हळदीचं लेपन करत असताना फक्त त्याच्यामध्ये पाणी आणि गोमूत्र मिक्स करून ते हळदीचं लेपन करत असतात, किंवा काही महिला फक्त पाणी आणि हळद मिक्स करून आपल्या उंबरठ्याचं लेपन करत असतात. तर फक्त पाणी आणि हळद त्याच्याने आपल्या उंबरठ्याचं लेपन कधीही करू नये. असं केल्यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घराकडे खेचली जाते. आपण हळदीचं लेपन करत असताना त्याच्यामध्ये गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल हे आपल्याला नक्कीच घालायचं असतं. त्याच्याबरोबर खडे मीठ जे असतं ते आणि तुरटीचा चुरा आपण ह्याच्यामध्ये मिश्रित मिश्रण करायचं आहे पूर्ण हळदीच्या मिश्रण मिश्रणामध्ये, आणि ते लेप आपण हळदीचं लेपन म्हणून आपल्या उंबरठ्यावरती लावायचं आहे. फक्त हळद आणि पाणी मिश मिक्स करून मिश्रण करून असं हळदीचं लेपन अजिबात करू नका. त्याचबरोबर आपलं जे दरवाजा असतो, आपण ज्या दरवाजातून आत घरामध्ये प्रवेश करतोय, तर आपण स्वतः येत असतो, आपल्या पाठीमागे किंवा दिवसभरामध्ये कोणीही व्यक्ती येईल किंवा आपले फ्रेंड्स वगैरे कोणीही येईल, आजूबाजूचं कोणीही येत असेल तर त्याची नजर आपल्या दरवाजावरती पडली पडते, तर त्याची नजर थेट त्या कुंकवाच्या स्वस्तिकावर गेली पाहिजे. अशा प्रकारे कुंकवाचं स्वस्तिक काढायचं असतं आपल्या दरवाजावरती. आणि कुंकवाचं स्वस्तिक काढल्यानंतर जे चार डॉट्स असतात, चार थेंब, आणि त्याचबरोबर बाजूला दोन आडव्या उभ्या उभ्या रेषा असतात, त्या उभ्या रेषा देखील काढायच्या आहेत. हे स्वस्तिक पाहून त्या मनामध्ये, त्या माणसाच्या मनामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल आपल्या घराविषयी, आपल्या घरातील इतर व्यक्तींविषयी जे काही असेल, वाईट विचार वगैरे असतील, ते पूर्णपणे नष्ट होतात. आणि तो आपल्या घरामध्ये जसा प्रवेश करतो, त्याला जसं ते कुंकवाचं स्वस्तिक दिसतं, त्याच्यामुळे त्याचं जे काही निगेटिव्हिटी आहे तो पूर्णपणे बाहेर होऊन जातो, तो क्लीन्स होऊन आपल्या घरामध्ये एंटर करतो. त्याच्यामुळे आपल्या घराला कोणताही त्याच्यामुळे त्रास वगैरे होणार नाही, त्याचा कुठलाही त्याचा नजर आपल्या घराला वगैरे काहीही लागणार नाही. म्हणून अमावस्या आणि पौर्णिमेला आवर्जून आपल्या घराच्या दरवाजावरती बाहेरच्या दिशेला, बाहेरच्या साईडला कुंकवाने स्वस्तिक नक्की काढा. तर आजच्या लाईव्ह मध्ये भरपूर मी तुम्हाला काही काही सांगितलेले आहे, सेवा उपाय नक्की सांगितलेले आहेत. अजूनपर्यंत कोणी देखील एक पण कमेंट केलेली नाही, का केलेली नाही? तुम्हाला काही म्हणजे तुम्हाला माहिती मी सांगितलेली तुम्हाला आवडली नाही आहे का? Omkar Poddar, hello hello. आवडली असेल तर आपल्या ह्या लाईव्हला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.
तुम्हाला आणखीन काही डाऊट्स वगैरे असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता. मग ते कोणत्या म्हणजे कुठलीही सेवा असेल, स्वामीं सेवा असेल, नित्य सेवेसाठी असेल, महाकाली सेवेसाठी असेल, काळभैरवांच्या सेवेसाठी असेल, अगदी कोणत्याही सेवेसाठी तुम्हाला काही मार्गदर्शन हवे असेल, नक्की आपल्या चॅनलवरती व्हिजिट करून मला तुम्ही मेल करू शकता, कमेंट करू शकता. तुमचे प्रश्न काय असतील ते त्या ठिकाणी तुम्ही मला मेन्शन करू शकता. त्याचे उत्तर माझ्याकडून जेवढे जास्तीत जास्त लवकर मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न नक्की करेन. चला आता आपण लाईव्ह इथेच थांबूयात. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.